ते इकडं आहे गाडी, इथे नेऊन टाकतो. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन vlogमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज आहे काचुराच्या बाजार. त्यासाठी इकडे लसण फोडणं सुरू आहे. इकडं लसण फोडण्याचे काम सुरू आहे. याच्या 15 ते 20 किलो लसण फोडून झाला आहे. अजून थोडासा वाचला आहे, अर्धा एक किलो. मग लसण फोडून झाल्यावर आम्हाला जायचं आहे काचुराच्या बाजारले. रामटेकपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे तो गाव. आणि बाजार भरते तिथच्या 5 वाजताच्या बाद. असा फोडला जाते लसूण. एक लसणाची गाठ घ्यायची आणि एक खमसून लावायची त्या गाठीवर.
पोरायले मारतो त्या प्रकारचे मारा लागते म्हणा.
आणि लसण फोडणेवाले सध्या चुपचाप बसले आहे, हसून बी नाही राहिले आणि बोलून बी नाही राहिले.
लेकरायले मारते ना तसं लसणाले मारा लागते.
हे आहे आमची आई, हसू हसू लसण फोडताय. आणि हे आहे आजी.
किती आहे
आज आजी काही कॉमेडी गिन करायच्या मूडमध्ये नाही, चुपचाप बसली आहे. <laughs> तर आजी आज काही कॉमेडी गिन नाही करत का?
काही व्हिडिओ बनवत आहे.
काही कॉमेडी गिन नाही करत आहे? तुझी कॉमेडी सांगितली ना लोकायला, लोकायला आवडते ते कॉमेडी. आज आजी कॉमेडी करण्याच्या मूडमध्ये नाही. ते डुगू आणि रुई जेव्हा खेळत राहते तेव्हा तिले एक ते कॉमेडीचे आठवते म्हणून म्हणून देते केव्हा केव्हा.
उद्या करते.
इकडे आमच्या गोडाऊन लसणचे कट्टे भरून ठेवले आहेत 10-12.
लसण महाग झालाय म्हणा.
10-12 नाही, 20
लसण बी खूप महाग झाला यावर्षी, तरी 200 रुपये किलोच्या वरतूनच खरेदी आमची. 230, 40, 50 किंवा किंवा 250च्या पण वरती खरेदी राहते.
तरी लोकांना सांगतो म्हणा जास्त खायला नको.
आणि जास्त नाही, 10 ते 20 रुपये किलोच्या वरती मार्जिन आहे, जास्त नाही. तर आम्हाला एका किलोच्या वर तर 20 रुपये, 15 रुपये, 10 रुपये भेटते. केव्हा केव्हा ते बी नाही भेटत. आणि काल जे आम्ही ना अद्रक आणली त्याच्यात थोडी बहुत खराब निघते, त्याच्यातून बी आमचे पैसे कमी होतात, जास्त कमाई नाही होत.
लसणाची गाठी.
कचरा फेकत आम्ही बाहेर लसणाचे जमा झालेला.
हा एवढा लसणाचा पाला फेकत आहे. हा बी आम्ही ना 250 रुपये किलोच घेऊन आणला आहे आणि हा एवढा सारा पाला नेऊन फेकत आहे.
पूर्ण जमा झालेला. कराय
आम्हाला का परवडन? आम्ही ना धंदा करावा का नाही करावा?
नाही करा, तुम्ही सांगावा का करायचे ते आम्हाला.
पण का म्हणते, आता कोणतीही वस्तू घेतल्यावर तिला साफसूफ करून नाही विकून तर त्याच्यातून पैसेही नाही मिळत, कारण की खराब वस्तू तर लोक घेणार नाही.
गिऱ्हाईक करते म्हणा.
आणि मेहनत तर कोणत्या बी धंद्यात राहतेच.
चल उद्या
तसाच आमच्या बी तसाच आहे काम. लसण बी साफ करा, अद्रक बी साफ करा, संभार मिरची बी साफ करा, सगळं साफ करून विकणेवालंच काम आहे आमच्या. ह्या कड्या बनवल्या आहे.
आज चालले आम्ही पाकडायला घेऊन.
ह्या पाकळाच्या आहे आणि मग काचुराच्या बाजारला न्यायच्या आहे. आणि इकडं बाहेर अद्रक वारू टाकली आहे. सकाळी 4 बोरे अद्रक धुतली. हे इकडं काही अद्रक कॅरेटमध्ये ठेवली आहे, काही अद्रक हे बाजूवाल्याच्या अंगणात वारू टाकली आहे आणि काही अद्रक इकडे वारू टाकली आहे. ओली ओली अद्रक लोक खराब आहे म्हणते, पण ते खराब नाही राहत, म्हणून आम्ही वारवून नेतो. एवढ्या साऱ्या कॅरेटा बी लागते आम्हाला बाजारले. आता पूर्ण काम झालं आमच्या.
त्या प्लेटा टाकायचेच आहे रे बापू.
का टाकायचं आहे?
प्लेटा ताटा.
जेवढी अद्रक वाढत नाही तरी काहीच नाही करणार.
प्लेटा टाकायच्या आहे बाजारले.
घमेले टाकायचे राहिले आणि
प्लेटा टाकत आम्ही. घमेले कोण टाकत आहे?
मी.
मेले.
किती घमेले टाका लागते बाजारले?
घमेले बाजारले 5.
फक्त
5.
त्याकडे किती दोन राहिले.
ते इकडं आहे गाडी, ते नेऊन टाकतो. इकडं माल भरून ठेवला आम्ही गाडीत. टेबल आहे, टेबलवर दुकान लावतो. इकडे लसण पहिलेच टाकून ठेवला आहे आणि अद्रक वारू टाकायची होती म्हणून अद्रक नाही भरली. आता का उचलून काय अद्रक
काय त्या उन्हीत घेऊन एक पट्टी कोणती बी
पकड. पण हिच्यावर हे आहे ढिगाची मिक्स आहे, वालीच घेऊन.
तेव्हा घेऊन.
हे वाली पट्टी उन्हात ठेवायची आहे.
आता अद्रक उचलून उचलून राहिलो आम्ही ना, उन्हामध्ये नाही तर वारवायला आहे.
दिवसभर आमच्या मागे कामं लागूनच राहते.
बस राहू दे इकडे, तिकडे कळ्या पकडायच्या आहे.
वारून घेते.
तर आमचे सगळे कामं झाले आहे, फक्त हे अद्रक वारल्यावर पूर्ण कॅरेटमध्ये टाकून आपल्या बाजारले निघायचं आहे, मग झालं.